हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे पोळा, बैलपोळा आहे. तर बैलपोळ्यानिमित्त छोटीशी रांगोळी आपण काढलेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर पण करा. रांगोळी काढून बघा, साधी सोपी सिंपल रांगोळी आहे. आणि सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या आहे तान्हा पोळा, तर तान्हा पोळ्याच्या पण सर्वांना, लहान मुलं जे आहेत त्यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. कारण हा तान्हा पोळा लहान मुलांचा असतो. तर याची बैलाची, लाकडी बैलाची पूजा करतात किंवा मग मातीच्या बैलाची पूजा केल्या जाते. आणि मग मुलं बैल घेऊन जातात, छान सजवून नेतात आणि स्वतः पण खूप छान सजतात. तर असा हा बैलांचा सण आहे किंवा बैलपोळा आहे. तर आज सगळ्या गृहिणी ज्या आहेत त्या बैलांची पूजा आणि पुरणपोळीचा नैवेद्य हा बनवला जाते आणि सगळ्यांकडे पोळा हा साजरा केला जातो. ज्यांच्याकडे बैलं आहेत, शेतकरी आहेत, बैलं आहेत, त्यांच्या इथं हा सोहळा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आणि आपल्या शहरामध्ये प्रत्येकाच्या घरी हे मातीच्या बैलांची पूजा केल्या जाते, नैवेद्य दाखवला जातो, पंचारतीने ओवाळल्या जाते, कणकीच्या दिव्यांनी. अशा प्रकारे आपण शहरी लोक साजरा करतो. आणि संध्याकाळी बैलांची पूजा केल्या जाते, नैवेद्य दाखवला जातो आणि बैलांचा पूजा नमस्कार केला जातो. आणि अशा प्रकारे बैलपोळा जो आहे तो आपण साजरा करतो. पण खेड्यागावामध्ये, ग्रामीण भागामध्ये हा खूप छान प्रकारे साजरा केला जातो. बैलपोळा जो आहे तो पण पाहण्यासारखा असतो. ज्यांच्याकडे बैल आहेत त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण ज्यांच्याकडे बैल नाही आहेत त्यांना कशा प्रकारे बैलाची पूजा केल्या जाते ते खूप छान पाहण्यासारखं असते. बैलांचं आमंत्रण, बैलांची आंघोळ, नदीवर जाऊन बैलांचा साज शृंगार करणे आणि जेवण वगैरे देणे. आणि संध्याकाळी मग पोळा भरला जातो बाजारामध्ये किंवा जिथे त्यांचं महत्त्वाचं स्थान असते तिथे. आणि मग तिथून प्रत्येकाच्या घरी बैल घरी फिरवल्या जातात दर्शनासाठी किंवा प्रसादासाठी. आणि मग प्रत्येकजण आपल्या बैलाची पूजा करतो. असा हा बैलांचा सण आहे. कशी वाटली तुम्हाला साधी सिंपल रांगोळी? आणि आजची रांगोळी पण स्पेशलच आहे. तर कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. Please support me.